नमस्कार, महत्त्वाची बातमी घेऊन येत आहे. हत्येच्या सत्राने अकोला जिल्हा हादरून गेला आहे. गेल्या सात दिवसात तीन वेगवेगळे हत्याकांड घडले असून अकोट तालुक्यातील वस्तापूर गावात रात्री उशिरा एका बावीस वर्षीय तरुणावर चाकू हल्ला करून हत्या करण्यात आली आहे. मंगेश बिहारीलाल ढिगर असे मृतक तर सेवकराम पतिराम साकोप असे आरोपीचे नाव आहे. अकोट तालुक्यातील वस्तापूर गावात काल आठवडी बाजार भरला असून या बाजारात खरेदीसाठी आलेल्या मृतक मंगेश आणि आरोपी सेवकराम यांच्या किरकोळ कारणावरून वाद झाला असून हा वाद विकोपाला गेला. सेवकरामाने वादाचा राग मनात ठेवून रात्रीच्या वेळी मंगेशला एकट्यात गाठले. वादाच्या रागावरून मंगेशाच्या पोटात आणि छातीवरून चाकी चाकूचे वार केले. गंभीर रक्तांच्या थारोळ्यात पडला असून घटनास्थळी त्याचा मृत्यू झाला.